काय आराम चालू आहे बाबा, बघा हे. हा, दुपारचे 1:30 वाजले, पाय झोप नाही. पाहता ते केस कसे झाले ते. तिथं केसाला तेल नाही लावीत, काय नाही लावीत. हा बघा आता मी काय करतो, तिच्या डोक्याला तेल लावतो. हा ही बाटली घेतली बाबा, बाई सामला तेल झोपीत आहे तर लावतो हिला.
दाजी काय करला?
अरे काय करलं, तेल लावून राहिलं ना. हा काय झालं?
तेल कशाला लावलं दाजी?
कम काय बस लावून दे.
दाजी मला व्हिडिओ काढायचे होते, तेल लावलंय कसं तरी दिसतंय ते.
आणि लावणे तेल किती जण डोक्यात तेल आहे का तुपल्या?
काय डोकं म्हातारे बायावान दिसतंय दाजी ते तेल.
हा म्हातारे बाई आवाज. हा लावून दे तेल थोडं, थांब.
म्हणजे मला बाय बापरे किती वतायला लागले तर देवा. मला माहिती आहे, म्हणजे मी तुम्हाला घरी ठेवलं आज म्हणून त्याच्यामध्ये बदला काढून घ्यायला लागले दाजी. होय.
अरे बाबा तेल लावायचं मस्त आणि चांगलं दिसतं. अरे अरे थांब ना, तेल लावतो, थांब ना. अरे तुला ऐकायला, अरे चालेल केस चालेल ते येड्याच्या नादामध्ये तू टकली होशील टकली. थरथराट पिक्चर नाही तो, शाकाल होशील शाकाल.
नाही टकला आहे म्हणे. टकलो आहे.
ते काय असं टकलू हाय होशील ना.
सोडा दाजी, तुम्हाला माहिती आहे का मला व्हिडिओ काढायचे होते ना दाजी, मी दाजी झोपले होते ना. मी काय म्हणणार 4 वाजता तर झोपा.
आणि काय म्हणलीस मग? मग हे केस चालेल दाजी, मग दवाखान्यात न्या. हा आज मग तेल लावायचं, तेल लावून थोडं चांगलं दिसतं माणूस. अशी भूतनीसारखी झालीस ना पायात तो अवतार, अशी भूतनी दिसायली बघा
<laughs> No, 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 no.
बघा असं बघा थोबड कसं झाले. हा
दाजी म्हणलं 4 वाजता, 4 वाजता तर झोपता नाही म्हणलं, नंतर व्हिडिओ काढीन. बघा बाय नवीन कसं
पाय केस चालेल ती, हे बघा. चल तेल लाव, आंघोळ बिंघोळ कर, जरा वास यायला अंगाचा, उलट वास यायला अंगाचा.
नाही. नाही. मी काय लेकराला दूध पाहिजे ते का म्हणून आता वाशी येणार. तुम्ही कसं काय मला तेल लावलं सांगा बरं.
अरे काय होते लावलं तर?
नाही म्हणलं मग डोकं धुवून देतात ना.
त्या टाकीत बुडकवलं, टाकीत बुडकवलं.
हा.
बरोबर का मग?
टाकू का पाणी? हा.
तुम्ही जा.
बोल. हा, मी येतो. चल बघायला चल. थोडा आरामच करते काय नाही, झोपच राहती. तस काय सुशील नाही किती.
सुसारीन सुसारीन सिसारीन.
नाही, ते नाही का काय म्हणतात कुंभकरासारखं.
काय राव दाजी, मला आता व्हिडिओ काढायचे होते ना.
काय ते लागे लागलं पाहायला गिळा भाकरी का घेऊ थोडी जाय. हा, काय तेल लावत काय पळत सुटली, नाचत पळाली बाई. हा.
डोकं धुवावं लागेल आता डोकं.
डोकं धुवावं लागेल, हे धुवावं लागेल. अरे बाप.